गप्पा विथ पप्पा.
देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, साधियेल्या देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी
आदिनाथ उमा सहित प्रगटले मच्छिंद्राला धरी सहज स्थिती. तेजी प्रेम मुद्रा गोरक्षाला धरी पूर्ण कृपा केली गहिनीनाथे.
उभा क्षण भरी.
वैराग्य तापला सप्रेमे निवाला ठेवा जोला धला शांती सुख. निर्दर्द शंका विचारता मयी सुखानंद हृदय स्थिरावला. विरक्तीचे पात्र अन्वयाचे सुख येऊनी सम्यक अनन्यथा. निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण कुळते पावन कृष्ण नामे. तेजी प्रेम मुद्रा गोरक्षाला धरी पूर्ण कृपा केली गहिनीनाथे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य.
कोणाला गेले ना वरती?
सोनाली एकदा मे महिन्यात दिला ना तेव्हा गेला.
पहिल्यांदा आलेली ती. ताई आणि आलेली ती.
पण ती जगाची नाही ना बाबा नो.
तरी चांगला होता. आता नेऊन लायलंस तरी जगतली.
ह्याच्या
काय?
पाणी कमी लागतंय का ना?
हो.
हां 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 बरोबर. आणि ती खडपत पण आहे ना बघा जगली आहे. सो माहितदार मिया पण असं <laughs> शिदा ऍटलीस्ट शिदार खैसून जाऊ काय तातारी माहिती आहे बघा.
मोठी आहे.
<laughs>
नाथांचा सुंदर पैकी म्हणजे असा धरी ती छंद जाय तुटोनिया भवबंद.
हा हा
छंद लागला तुटविला समुद्रासही तिने सोशीला जाय मंद.
हा कमी झाले काजू आता पण जातो
कोणाला?
काजूला.
हा तसा चाळोबा आहे आमच्या महादेवाच्या केरवडे गावचा. पण इथे पूर्वी सिद्धपुरुष बसायचे, त्यांचं नाव अलगगिरी. इथे ते पूर्वी राहायचे, इथे बसायची त्यांची बसण्याची जागा. इथे आज लाखो भाविक येऊन दर्शन घेऊन जातात त्यांचं. तर त्यांची राहायची हे खाली आहे तिथे गुहा. तर इथे लोक दर्शनाला यायचे, दर्शन घ्यायचे, त्यांची सांगलेली कामं व्हायची, असं त्यांचं इथे हे चालायचं. आज जो माणूस महादेवाच्या दर्शनाला महादेवाच्या केरवड्याला येतो तो सिद्धाचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. कारण त्यांना माहीत आहे की सिद्धाचं दर्शन जर झालं नाही तर आपलं दर्शन अपुरं झालं असं, म्हणून ते इथे दर्शनाला येतात. आणि इथे दर सोमवारला भयंकर गर्दी असते का. इथे नारळ, केळी, पेढे असं इथे ठेवलं देवाला दिलेलं जातं. जर कोणाचा पाय दुखत असेल तर ते लोक इथून नवस करून जातात की माझा पाय जर दुखायचा बंद झाला तर इथे मी पाय तयार करून घालीन. त्याप्रमाणे आता हा बघा इथे लाकडाचा पाय, म्हणजे लाकडाचा पाय बनवून घातलेला आहे त्यांनी काय. तर एखाद्याची बैल जर त्याला काहीतरी झालं असेल, तो खोडकरपणा करत असेल तर इथे येऊन सांगतात की बाबा माझा जर बैल जर चांगला अवताला चालला की चांगलं त्याने हे काम केलं का, तो आजारी असेल तर तो चांगला झाला तर तिथे बैल वाहीन. त्याप्रमाणे आता तिथे बैल आहे घातलेले. एखादी गाय म्हणजे व्याली आणि ती जर दूध देत नसली तर ज्या जाग्यावर इथे येत नाही तो ज्या जाग्यावर असेल तिथेच तिथून सांगतो, बाबा जर माझ्या गायीने जर वासराला घेतलं तर तिथे गाय वासरू अशी आणून घालतात. असे हे इथं म्हणजे आम्ही त्याला आमच्या इकडच्या भाषेमध्ये आम्ही त्याला गाडे म्हणतो. तर ते तिथे वाहिलेलं आहे. कुणाला मूलबाळ नसेल तर ते मूलबाळासाठी इथे आराधना करतात. आणि जर मूल झालं तर असं पाळणं घालतात, पाळणं का. तर अशा प्रत्येक असे नवस केले जातात इथे आणि त्या नवसाला तो देव पावतो. आता हा जर परिसर बघला तर पूर्णपणे दगड आहे, पूर्णपणे दगड, फक्त पायवाट आहे इथे येण्यासाठी वरती. तर त्याच्यामुळे इथे आमची गावची लोक आहेत, दर सोमवारी इथे बसतात. त्या लोकांच्या येणाऱ्या लोकांच्या ज्या समस्या असतील त्यांचं नारळ ठेवणं, काय करणं, त्यांचं गारणं करणं असं इथले आमचे ग्रामस्थ लोक करतात.
तर इथे आता ही त्यांना बसायची जागा त्यांची म्हणून आज ती प्रसिद्ध आहे. तर इथे आपल्या गावची जत्रा असते, आमच्या पावनाई देवीची जत्रा असते. तर जत्रेच्या वेळी पावनाई देवीच्या मंदिरात जशी समरत्न होतात, म्हणजे तिथे गावजेवण होतं, तसं महादेव मंदिरात गावजेवण होतं, त्याप्रमाणे या सिद्धावर पण जेवण होतं. ज्या दिवशी महादेवाच्या मंदिरात जेवण असेल त्या दिवशी इथे येऊन ब्राह्मण जेवण करतात आणि इथे गणपती पूजन करून असलेल्या मंडळींना इथे जेवण वाढलं जातं. असा इथे उत्सव असतो. दसऱ्याला उत्सव असतो इथे, पण तो मांसाहारी उत्सव असतो. म्हणजे आपली ठराविक इथली जवळपासची लोक आहेत ग्रामस्थ, म्हणजे आजूबाजूच्या वाडीवरची, उदाहरणार्थ शिदाची शेळ, माडगुतवाडी, पोवईवाडी, खिरमळा अशी जी लोक आहेत ती आपल्या घरून प्रसाद म्हणून मटण, पुऱ्या असं शिजवून आणतात आणि तो इथे नैवेद्य दाखवतात आणि असलेले लोक ते वाटून खातात इथे. काय इथे खाली गुहा आहे, नंतर दाखवतो तुम्हाला गुहा. तर त्या गुहेत ती तिथे बसायची. इथले सत्पुरुष अलगगिरी होते, ते तिथे बसायचे. त्यांचं कुटुंब होतं, गाय, शेळी, कुत्रा आणि वाघ हे त्यांचं कुटुंब होतं. तर ते एकत्र राहायचे. गाय, वाघ, शेळी ही एका भांड्यात पाणी प्यायची. आता गडाचा जो पट्टा आहे त्या पट्ट्याला पाणी आहे अजून भरपूर. चांदीची कोंड म्हणून आहे. आता ती चांदीची कोंड म्हणून आज पण अस्तित्वात आहे कोंड, पण आता त्यातून दागिने वगैरे येत नाहीत, कारण कोणी प्रकार केलेला नाही तो. ती जी चांदीची कोंड म्हणून आहे तिचा अंत लागलेला नाही अजून. ज्याचा अंतच लागत नाही हे पाणी सुकणार कसं? माझ्या वडिलांचं लग्न 60 रुपयात झालं.